नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया हवामान अंदाज. राज्यावर पुन्हा अवकाळी पावसाचं संकट. मराठवाडा आणि विदर्भात धोधो कोसळणार पाऊस. तर या जिल्ह्यांना हवामान विभागाने दिलाय येलो अलर्ट. राज्यात कडाक्याचा उन्हाळा जाणवत असून काही शहरात तापमान पंचेचाळीस अंशापर्यंत पोहोचलं आहे. दुपारच्या वेळी तापमानात मोठी वाढ होत आहे. अशा परिस्थितीत अवकाळी पावसाचं संकटही आता हवामान विभागाकडून मिळालं आहे. पुढील तीन दिवस ठिकठिकाणी अवकाळी पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. मुंबई, पुणे, मराठवाडा तसेच विदर्भासह अन्य ठिकाणी पाऊस होईल अशी शक्यता पुणे वेधशाळेने व्यक्त केली आहे. आज पहाटे राज्यात अनेक ठिकाणी पावसाने हजेरी लावली. रायगड, पनवेल, यवतमाळ या ठिकाणी पाऊस झाला. आज राज्यात अनेक जिल्ह्यात सकाळपासूनच ढगाळ हवामान आहे. त्यामुळे दिवसभरात पावसाची शक्यता दिसत आहे. हवामानात अचानक झालेल्या या बदलाने उष्णता काहीशी कमी झाली आहे. मात्र जर पाऊस झाला तर शेतातील पिकांना नुकसानकारक ठरणार आहे. पुण्यासह राज्यात आज वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. सोलापूर आणि मराठवाड्यातील काही भागात पावसाचा अंदाज आहे. सोलापूर, लातूर, धाराशिव, नांदेड या जिल्ह्यात आज तुरळक ठिकाणी गारपिटीची शक्यता सुद्धा वर्तवण्यात आली आहे. सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, परभणी, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. तसेच सोलापूर, लातूर, धाराशिव, नांदेड या जिल्ह्यात मेघगर्जनेसह गारपिटीचा इशारा देण्यात आला आहे. मराठवाड्यातील जालना या जिल्ह्यात पुढील दोन दिवस येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. कुलाबा प्रादेशिक हवामान केंद्राने हा अंदाज व्यक्त केला असून जिल्ह्यात काही ठिकाणी पाऊस होईल, त्यामुळे या काळात नागरिकांनी काळजी घ्यावी असे आवाहन स्थानिक प्रशासनाने केले आहे. एकूणच राज्यात पुढील तीन दिवस पावसाची राहणार असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. राज्यातील जनता सध्या हवामानातील चढ उताराचा अनुभव घेत आहे. मार्च महिन्यात रनरनत ऊन होतं, पण शेवटच्या आठवड्यात हवामानात मोठा बदल झाला. सर्वत्र अवकाळी पावसाने हजेरी लावली. या पावसाने वातावरणातील उकाडा कमी झाला, पण शेतातील पिकांचे मोठे नुकसान झाले. यानंतर एप्रिल महिन्यात तापमानात वाढ होईल असा इशारा हवामान खात्याने दिला होता. हा अंदाजही खरा ठरला. या महिन्यात उष्णतेत मोठी वाढ झाली. तसेच राज्यात अनेक ठिकाणी पारा पंचेचाळीस अंशापर्यंत पोहोचला आहे. अशाच माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.